आज पहाटे बरोबर 1 वाजण्याच्या सुमारास 25 मिनिटांचा जो कालावधी आहे, या 25 मिनिटांच्या कालावधीमध्ये भारतीय लष्कराने एक अतिशय मोठी महत्त्वाची कामगिरी फत्ते केली. या मोहिमेचं नाव होतं operation sindoor आणि या ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत पाकिस्तानमध्ये आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीरचा जो भाग आहे यामध्ये थेट घुसून भारतीय लष्कराने, भारतीय हवाई दलाने operation sindoor अंतर्गत तब्बल 9 दहशतवाद्यांचे तळ जे आहेत हे उद्ध्वस्त करण्याची अतिशय महत्त्वाची कामगिरी केली. या निमित्ताने आपण चर्चा करणार आहोत ते मनोवैज्ञानिक रणनीती हा भाग नेमका काय असतो आणि भारतीय नागरिकांनी हा समजून घेणं का आवश्यक आहे आणि आपण आपल्या कृत्यांमधनं किंवा आपण ज्या काही गोष्टी प्रतिक्रिया व्यक्त करत असतो त्या व्यक्त करताना देखील आपण काय भान बाळगायला पाहिजे हे आपण आज या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय Loksatta.com. तर आज हा आपण मनोवैज्ञानिक रणनीतीचा भाग जो आहे हा आपण समजून घेणार आहोत. पहलगामचा हल्ला हा 22 एप्रिल रोजी झाला. त्याला आता साधारणपणे 2 आठवडे उलटत आहेत आणि या 2 आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने परिस्थितीमधला तणाव हळूहळू वाढत जातोय त्याच्यामधनं असं लक्षात येत होतं, म्हणजे पाकिस्तानलाही हे माहिती होतं की भारत कोणत्या ना कोणत्या प्रकारची कारवाई करणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं अशा लष्करी कारवायांमध्ये हे असतं की त्याची नेमकी वेळ तुम्ही कशी ठरवणार आणि कशा पद्धतीने कामगिरी पार पाडणार किंवा कामगिरी फत्ते ही आपण कशा पद्धतीने करणार. आपण थोडीशी पार्श्वभूमी समजून घेतली तर आपल्याला असं लक्षात येईल की गेल्या 2-3 दिवसांमध्ये भारत सरकारकडनं येणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या, बाहेर येणाऱ्या गोष्टी होत्या, सांगितलं जात होतं किंवा विधानं केली जात होती, माहिती दिली जात होती, त्यामध्ये सातत्याने एकाचा उल्लेख होता आणि तो म्हणजे मॉक ड्रिल करणार. म्हणजे समजा जर का उद्या पाकिस्तानने किंवा एखाद्या शत्रू राष्ट्राने आपल्यावर हल्ला केला तर त्यावेळेला नागरिकांनी नेमकं काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने परिस्थितीला सामोरं जायला पाहिजे याचं मॉकड्रिल होणार आहे असं सांगितलं जात होतं. काल संध्याकाळच्या वेळेला तर भारत सरकारने अधिकृतरित्या असं जाहीर केलेलं होतं की अशा प्रकारचं मॉकड्रिल आपण 7 मे रोजी म्हणजे आजच्याच दिवशी आपण करणार आहोत. या मॉकड्रिलमध्ये काय असणार, कसं असणार, कशा पद्धतीने ही मॉकड्रिल्स होणार याच्याबद्दलची उत्सुकता संपूर्ण देशभरात ताणली गेलेली होती आणि तेवढीच उत्सुकता ही पलीकडच्या बाजूला पाकिस्तानामध्ये देखील होती. खरं तर असं त्यांना वाटत होतं की ही मॉकड्रिल्स झाली की त्याच्यानंतरच्या कदाचित 2-3 दिवसानंतर भारत एखाद्या प्रकारची कारवाई करेल, पण भारताने त्याआधीच पाकिस्तानला थोडंसं गाफील ठेवून वेगळ्या पद्धतीची कारवाई केली. पाकिस्तानला गाफील ठेवणं हा मनोवैज्ञानिक रणनीतीचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे पाकिस्तान जरी थोडंसं तयार असलं तरी जेवढं म्हणावं तेवढं सज्ज नव्हतं. त्यामुळे आपली सगळी विमानं, लढाऊ विमानं म्हणजे पाकव्याप्त जम्मू काश्मीरच्या भागामध्ये गेली, अगदी थेट पाकिस्तानामध्ये देखील गेली आणि अगदी व्यवस्थित यशस्वीरित्या परत आली. याचा अर्थ ही कारवाई त्यांच्यासाठी आश्चर्यकारक किंवा त्यांना आश्चर्याचा जबरदस्त धक्का देणारी होती.
का? त्याचं कारण रडार्स बसवलेली असतात, रडार यंत्रणा असते. या सर्वच्या सर्व रडार यंत्रणांना चकवा देऊन भारताची लढाऊ विमानं अतिशय आतपर्यंत जाऊन, म्हणजे किती आतमध्ये गेली होती, तर एक सगळ्यात महत्त्वाचं जे टार्गेट आहे, लक्ष जे आहे, ते तब्बल 100 किलोमीटर आतपर्यंत होतं. तर 100 किलोमीटर आतपर्यंत भारताची लढाऊ विमानं आतमध्ये गेली, यशस्वीरित्या कारवाई केली आणि पाकिस्तानी रडार यंत्रणांना चकवा देऊन यशस्वीरित्या परत देखील आली. यासाठीची ती वेळ ही खूप महत्त्वाची होती. तर भारताने पाकिस्तानला गाफील ठेवण्याचं काम केलं आणि हा जो गाफील ठेवण्याचा भाग आहे यालाच मनोवैज्ञानिक रणनीतीचा भाग असं देखील म्हटलं जातं. आता ही मनोवैज्ञानिक रणनीती वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असते. आता आपण थोडंसं मागच्या बाजूला जाऊ, म्हणजे बालाकोटचा हल्ला झाला होता त्याचा संदर्भ आपण घेऊयात. ज्या ज्या वेळेला अशा प्रकारची कारवाई केली जाते किंवा ज्या ज्या वेळेला अशा दोन देशांमधलं वातावरण तणावाचं निर्माण होतं त्यावेळेला त्याला युद्धज्वर असं म्हटलं जातं. दोन्ही बाजूंना असं वाटत असतं की आपण हल्ला करायला पाहिजे, याला आपण युद्धज्वर असं म्हणतो. आणि हा युद्धज्वर आपल्या बाजूनी देखील असतो, म्हणजे भारताच्या बाजूनी देखील असतो. आपल्यापैकी प्रत्येक जण त्यावेळेला काय करतो, तर देशप्रेमाच्या संदर्भातले आपल्याकडे आलेले संदेश, आपल्या मोबाईलवरचे संदेश हे आपण प्रचंड वेगामध्ये सगळ्यांना फॉरवर्ड करत असतो. बालाकोटच्या हल्ल्याच्या वेळेला काय झालं, तर अशाच प्रकारचा एक संदेश पाकिस्तानने तयार केलेला होता. दिसताना ते अकाउंट जे आहे, ट्विटर अकाउंट, ते असं वाटत होतं की एखाद्या भारतीयाचं ते अकाउंट आहे आणि त्या अकाउंटवरनं हे ट्विट प्रत्यक्ष ट्विट करण्यात आलं होतं. आणि या ट्विटमध्ये असं म्हटलेलं होतं की बघा, आमचा भारत, आमचं भारतीय लष्कर हे किती उत्तम आहे. तर पाकिस्तानने एक ड्रोन आमच्याकडे हल्ला करण्यासाठी पाठवलं होतं आणि भारतीय लष्कराने एक क्षेपणास्त्र त्याच्यावर डागलं आणि ते ड्रोन आपण उद्ध्वस्त केलं. युद्धज्वर जबरदस्त होता, त्यामुळे अनेक भारतीयांनी हे ट्विट रिट्वीट केलं आणि त्याच्यावर जय हिंद असं म्हटलं होतं. हे ट्विट होतं कोणाचं? भारतीयांचं होतं का? नव्हतं. हे कुणा भारतीयांनी केलेलं होतं का? नव्हतं. तर ते पाकिस्तानमधल्या कुणीतरी तयार केलेलं होतं आणि त्याच्यातनं आपल्याला उल्लू बनवण्याचं काम केलेलं होतं. पण आपण फसलो. आपण काय केलं, ते ट्विट त्याच्या मागचा विचार न करता आपण ते फॉरवर्ड केलं. चूक काय होती, तर ड्रोनची किंमत किती असते? अतिशय उत्तम ड्रोन असेल तर ते लाख 2 लाखाचं असतं. तुमच्या क्षेपणास्त्राची किंमत किती असते? ती काही शे कोटींमध्ये किंवा काही हजार कोटींमध्ये असते. तुमचा देश एवढा मूर्ख आहे का की एक साधंसं ड्रोन उद्ध्वस्त करण्यासाठी काहीशे कोटी किंवा काही हजार कोटींचं क्षेपणास्त्र वापरेल? नाहीये ना. भारतही मूर्ख नाहीये, भारतीय लष्करातले अधिकारी देखील एवढे मूर्ख नाहीयेत. पण आपण काय केलं? आपण मात्र मूर्ख ठरलो, भारतीय मात्र मूर्ख ठरले. आपण काय केलं, त्या युद्धज्वराला आपण बळी पडलो आणि आपण पटापट पटापट ते जे मेसेज आहेत ते आपण फॉरवर्ड केले आणि आपण जय हिंद म्हटलं.
हा ऑपरेशन सायॉप्सचा भाग असतो. ह्याला मनोवैज्ञानिक रणनीतीचा भाग असा म्हणतात आणि ही मनोवैज्ञानिक रणनीती या वेळेला देखील ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला काम करेल अशी भारतीय लष्कराची खात्री आहे. मग तुम्ही आणि मी काय करायला पाहिजे? तर तुम्ही आणि मी पाकिस्तानच्या या मनोवैज्ञानिक दबावाला बळी न पडता आपल्या देशाचा विचार व्यवस्थित करायला पाहिजे, तर्कशास्त्र वापरलं पाहिजे, थोडंसं आपलं डोकं देखील व्यवस्थित वापरलं पाहिजे. मित्र हो, म्हणून मी नेहमी असं म्हणतो की आपल्या हातातला मोबाईल हे संदेशवहनाचं काम करणारं यंत्र नाही, तर ते तुमच्या हातातलं शस्त्र देखील आहे आधुनिक. ते चालवताना विचार करायला पाहिजे. तर अशा प्रकारची मनोवैज्ञानिक रणनीती पाकिस्तानकडून देखील वापरली जाऊ शकते, याचं भान एक भारतीय म्हणून आपण पाळलं पाहिजे. आपण थेट सीमेवर जाऊ शकत नाही, थेट सीमेवर जाऊन लढू शकत नाही, तशी अपेक्षा देखील नाही. पण एक सुजाण नागरिक म्हणून आपल्याला वावरायचं असेल तर ह्या मनोवैज्ञानिक रणनीतीला शत्रू देशाच्या बळी न पडता आपल्या देशाच्या बाजूने ठाम उभं राहायचं असेल तर थोडंसं डोकं वापरा, थोडंसं तर्कशास्त्र वापरा, तर आपण आपल्या सैनिकांच्या बाजूने ठामपणे उभे राहू शकू. आणि ही आपल्या सैनिकांसाठी आणि देशासाठी सगळ्यात महत्त्वाची अशी गोष्ट असणार आहे. तर मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण समजून घेतला मनोवैज्ञानिक रणनीतीचा भाग नेमका काय असतो, तो आपण कशा पद्धतीने वापरतो, तो इतर देश म्हणजे शत्रू राष्ट्र हे देखील कशा पद्धतीने वापरतात. ऑपरेशन सिंदूरशी संबंधित असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta.com subscribe करायला विसरू नका. पहा मित्रमंडळींसोबत आणि शेअर देखील करा.